सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजे P M A P ही योजना, ह्यालासाठी सरकारतर्फे पस्तीस ते चाळीस टक्के अनुदान आहे.
No problem. हो, चालेल. Thank you.
तर ह्या योजनेमध्ये कसं असतं, ज्या योजने ह्या योजनेमध्ये ज्या पदार्थापासून अन्न तयार होतं किंवा अन्नापासून एक बाय प्रोडक्ट तयार होतं, दह्यापासून लस्सी, म्हणजे लस्सी असो, ताक असो किंवा असे चाळीस प्रकारचं शेवई असो, कुरवडी असो, मुरघास असो किंवा काही बी असू दे, अशा पदार्थ प्रकारच्या पदार्थासाठी सरकारतर्फे पस्तीस ते चाळीस टक्के अनुदान आहे. तर ह्या योजनेचा माहि लाभार्थी घेण्यासाठी त्या आपल्याला काय करावं लागते, लाभार्थ्यांनी स्वतः वैयक्तिक अर्ज करायचा. वैयक्तिक अर्ज करणार ही पूर्णपणे बँक प्रोसेस आहे. बँक प्रोसेसमध्ये नव्वद टक्के लोन भेटते, दहा टक्के वाटा तुम्हाला भरायचा असतो. ही बँक प्रोसेस असल्यामुळं त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला कागदपत्र जमा करताना काय करावं लागते, सात बारा आठ म्हणजे जर रानात करायचं असेल आणि गावात करायचं असेल तर अट गावातलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक चालू आणि तुमचं वैयक्तिक कुठलं लाभ घ्यायचा तुम्हाला, कुठला लाभ घ्यायचा म्हणजे जी लाभ घ्यायचा, समजा समजा शेवायची मशीन घ्यायची असेल, कुरडईची मशीन घ्यायची असेल, त्या मशीनचं कोटेशन, टेस्ट रिपोर्ट ते जर तुम्ही आणलं तर त्याच्यावर काय होतं, ते आपल्या डी पी आर बनवून घेतो आपण. डी पी आर बनवून घेताना तुम्ही समजा दोन लाख, अडीच लाख, तीन लाखाचं तुम्ही घेतलं तर त्यानुसार ते डी पी आर बनतो आणि त्यानुसार ती प्रोसेस करून बँक आपल्या तुम्हाला आम्ही आमच्यातर्फे कृषी विभागातर्फे डी डी आर.